तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो सर्वच पशुमालक, बैलगाडा मालक, प्रेक्षक वर्ग आणि याच्यामध्ये अपघातग्रस्त होणारे जे काही माणसं असतात त्या सर्वांच्यासाठीच हा अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे आणि तो आम्ही तो मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, शासनाने बैलगाडा शर्यतीला मान्यता दिली खरी, परंतु बैलगाडा शर्यतीमध्ये अनेक त्रुटी किंवा उणिवा या प्रकर्षाने जाणवून येतात किंवा दिसून येतात आणि त्या कोणत्या आहेत तर याच्याबद्दल बरंच काही आपणाला सांगता येईल की कोणकोणत्या त्रुटी आहेत. परंतु या त्रुटी असताना शासनाने मान्यता दिली याचा अर्थ संयोजक किंवा बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा मालक, बैलगाडा संघटना या सर्वांनाच एक शर्यतीला मान्यता मिळाली याचा खूप आनंद झाला आणि त्याच्यानुसार या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक आनंदाला उधाण आलं. आणि साहजिकच ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती की बैलगाडी शर्यती केव्हा सुरू होणार, ती प्रतीक्षा अखेर शासनाने मान्यता देऊन ती संपुष्टात आली. मित्रांनो, मला या ठिकाणी आपणाला असं म्हणायचं आहे की बैलगाडा शर्यत सुरू झाल्यानंतर शासनानं घालून दिलेल्या नियमांचं पालन होतं का आणि झालेलं आहे का आणि ते कुठं झालं आणि कसं झालं, असं जर पाहिलं तर असं पालन कुठेही झालेलं दिसून येत नाही. आणि याच्यामध्ये अशा नियमांचं जर पालन होत असतं तर कदाचित या बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक गोष्टींची जी काही तफावत दिसते ते आपणाला पाहायला मिळाली नसती. परंतु या ठिकाणी सामंजस्य किंवा समजूतदारपणा हा एक लोकांच्यामधून नष्ट झालेला आहे आणि या ठिकाणी ठराविकच लोकांची मक्तेदारी ही राहिलेली आहे असं या बैलगाडी शर्यतीतून दिसून येतं. परंतु माझा मुद्दा वेगळा आहे. मला फक्त शासनाने दिलेले नियम, लोकांना घालून दिलेले नियम, मग ते बैलगाडा मालक असो, आयोजक असो किंवा प्रेक्षक वर्ग असो, यांना घालून दिलेल्या नियमामध्ये म नियमाबाबत मला काही गोष्टी आपणाला बोलायच्या आहेत. याच्यामध्ये मित्रांनो, ज्या वेळेला शासनानं हे नियम घालून दिले त्यावेळेला त्या नियमामध्ये शासनाने पूर्णतः कोणतीही गोष्ट आपल्या अंगावर येणार नाही किंवा की ज्याच्यामध्ये पुरेपूर हा शेतकरी वर्ग किंवा पशुमालक किंवा आयोजक यांच्याच सर्व काही जबाबदार जबाबदाऱ्या असतील अशा पद्धतीच्या नियमावल्या तयार केलेल्या आहेत. आणि या नियमावल्या मला वाटत नाही की ज्या बारकाव्यानं वाचून त्याचं अंमलबजावणी होते आणि अशी कुठे झालेली दिसून येत नाही. म्हणून तर बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या काही घटना घडत आहेत या घटनेला जबाबदार कोण हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी एकच सूचित करायचं आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक अपघात झालेले आहेत, ज्याच्यामध्ये अनेकांना मग ते बैलगाडी चालक असोत, प्रेक्षक वर्गातील कोणी असो किंवा बैलगाडीच्या समोरून जे उभे राहिलेले जे काही हौशी प्रेक्षक आहेत त्यांच्यामधील कोणी असो किंवा बैलगाडीची चाकोरी सोडून बैलगाडी अस्ताव्यस्त कुठेही पळून गेली, तिकडे एखादा दूर बसलेला किंवा उभा राहिलेला माणूस अशा गाडीनं उडवला तर ते अपघातग्रस्त होतात, अपंगत्व त्यांना येतं आणि पर्यायानं त्यांना मृत्यूला सुद्धा सामोरं जावं लागतं. आता या ठिकाणी त्याला जबाबदार कोण? तर बैलगाडा संघटनेचे जे काही अनाऊन्सर असतात ते सतत नेहमी म्हणत म्हणत असतात की या ठिकाणी असं काही झालं तर त्याला आम्ही जबाबदार नाही, याला कोणतीही संघटना, कोणताही या ठिकाणचा आयोजक हा जबाबदार असणार नाही. मग असा जर व्यक्ती अपंग झाला किंवा मृत्यू पावला तर त्याला जबाबदार कोण? आणि जर अशा ठिकाणी प्रेक्षकच बघायला येत नसतील तर त्या बैलगाडा शर्यतीला अर्थच उरणार नाही. परंतु शासनानं घालून दिलेल्या नियमामध्ये प्रेक्षकांनी येऊ नये असा कुठेही उल्लेख नाही, परंतु प्रेक्षकांनी बघायला येताना त्या प्रेक्षकांची काळजी घेणं हे आयोजकांचं काम आहे आणि ते आयोजकांनी पूर्ण करायचं आहे. त्याच्यासाठी मजबूत अशा बॅरिकेड्स उभ्या करायच्या आहेत, सुसज्ज असं मैदान तयार करायचं आहे ज्याच्यामध्ये बैलांना इजा होणार नाही. बैल ज्या ठिकाणी पुढं पळून जातील अशा ठिकाणी त्यांना थांबण्याची किंवा अडवण्याची सोय केलेली असली पाहिजे.
समोरचा प्रेक्षक वर्ग हटवला गेला पाहिजे. या सर्व गोष्टींची काळजी घेणं हे यात्रा कमिटी किंवा बैलगाडा आयोजक यांची जबाबदारी आहे. त्यातून सुद्धा काही ठिकाणी अर्धवट बॅरिकेड लावलेले दिसतात, काही ठिकाणी बॅरिकेड्स नसतातच, काही ठिकाणी एक शासनानं दिलेल्या नियमाचा भाग म्हणून बॅरिकेड्स लावलेल्या दिसून येतात. परंतु बैलगाड्या पळत असताना ह्या कोणत्याही दिशेनं कशाही पळू शकतात, कोणत्याही बैलाची शाश्वती देता येत नाही आणि पर्यायानं त्याच्यावरचा जो जॅकी आहे किंवा ड्रायव्हर आहे तो प्रत्येक बैलाला किंवा बैलगाडीला कंट्रोलमध्ये आणू शकत नाही. अशा वेळेला अशी बेफाम सुटलेली बैलगाडी एखाद्या प्रेक्षकाच्या अंगावरून किंवा अनेकांच्या अंगावरून जाऊ शकते, अनेक जण दुखापत होऊ शकतात, अनेक जण मरू शकतात. याला जबाबदार कोण हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. तर याला शासनाला जबाबदार धरता येणार नाही, कारण शासनानं घालून दिलेल्या नियमामध्ये असं काही असे काही नियम दिलेले आहेत की तुम्हाला पळण्यासाठी मान्यता दिली याचा अर्थ सर्व प्रकारच्या काळजी किंवा सर्व प्रकारच्या दक्षता घेऊन तुम्ही पळायचं आहे, तुम्ही आयोजन करायचं आहे, शे शासनाच्या नियमांचं पालन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीस दुखापत झाल्यास किंवा मृत्यू आल्यास त्याला आयोजक, संयोजक जे कोणी असतील तेच जबाबदार असतील, हा शासनाचा खरा उद्देश आहे. परंतु याच्याबाबत सर्वच बैलमालक किंवा प्रेक्षक वर्ग यांना माहीत नसतं आणि बैलगाडा शर्यत पाहत अस पाहत असताना आपणाला अनाऊन्सर फक्त एक पंधरा वीस मिनटाला, तासा तासाला, दोन तासाला किंवा वरचेवर एकाच गोष्टीचं रिपिटेशन करत असतात की जे प्रेक्षक बैलगाडा शर्यत पाहत आहेत त्यांनी स्वतःच्या जबाबदारीवर बैलगाडा शर्यतीचा आनंद लुटावा आणि एखाद्याच्या अंगावर बैलगाडी आल्यास त्याला यात्रा कमिटी जबाबदार राहणार नाही, आयोजक जबाबदार राहणार नाहीत, त्यांना इथं कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही, म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे हे शासनाच्या नियमानुसार उपलब्ध केलेली असते, त्या ॲम्ब्युलन्समधून दवाखान्यात फक्त सोडलं जातं, परंतु पुढं काय हा खरा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, पुढचा दवाखान्याचा खर्च त्या प्रत्येक अपघातग्रस्ताला आणि त्याच्या कुटुंबियाला सहन करावा लागतो. मृत्यू आल्यास त्याचं घर उद्ध्वस्त होत असतं आणि अशा उद्ध्वस्त होणाऱ्या घराला, कुटुंबाला जर आधार द्यायचा असेल तर तो यात्रा कमिटीने द्यायला हवा. आणि जर यात्रा कमिटी अशा गोष्टीला जर नकार देत असेल तर ही बाजू मात्र शासनानंच उचलायला हवी, अन्यथा बैलगाडी क्षेत्रातील हे जे काही अस्ताव्यस्तपणा आहे याला सुरळीत लावण्याचं काम शासनानं करायचं आहे. मित्रांनो, जर याच गोष्टीसाठी शासनाने जर अंकुश लावला तर स्टार्ट टू एंड जिथून गाड्या सुटतात आणि जिथं थांबतात तिथपर्यंत बॅरिकेड्स असतील, समोर एकही प्रेक्षक वर्ग दिसणार नाही, झेंडा पंचसुद्धा एका साईडला असेल आणि बैलगाडी जिथं थांबणार आहेत तिथं फक्त बैल बैलांना अडवणारे त्या त्या गाडीचे जाणकार, ज्यांना बैलांच्या बाबत पूर्ण माहिती आहे की मला थांबू शकतील अशी लोकच ती बैलगाडी धरू शकतील. अन्यथा पुढेही कुणी थांबू नये, कारण तिथेही अपघात होण्याची शक्यता असते. मित्रांनो, काही गाड्या बैलगाड्यांचा जो ठराविक अंतराचा भाग आहे तो सोडला तर बैलगाड्या तिथून पुढे कितीतरी किलोमीटर गेलेल्या आपल्याला पाहायला दिसून येतात आणि या पुढे गेलेल्या गाड्या अपघातग्रस्त स्वतः होऊ शकतात, बैलांना इजा पोचते, दुखापत होते, बैलही मोडू शकतात, मरू शकतात, त्याच्यावरचा जॅकीही अपघातग्रस्त होतो. आणि अशासाठी पुढेही बैलं थांबली पाहिजेत याच्यासाठी आयोजकांनी पूर्ण तयारी केली पाहिजे. अन्यथा माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कुठेही बैलगाड्या शर्यती ब भरोत किंवा त्यांचं आयोजन होऊ, परंतु या प्रत्येक गोष्टीचं तंतोतंत पालन हे यात्रा कमिटीकडून किंवा आयोजकाकडून व्हायलाच हवं. आणि असं जर नाही झालं तर मात्र शासनाने घालून दिलेल्या नियमानुसार जर शासन मान्यता देऊन जर अंगबाहेर काढत असेल तर अपघातग्रस्तांना सर्व ती मदत त्या त्या अपंगत्वानुसार आयोजकांनी द्यायची आहे किंवा मृत्यू झाल्यास त्याच्यासाठी जागेवर मृत्यू झाल्यास तात्काळ आणि तातडीची अशी मदत जी काही लाखो स्वरूपातली जी काही शासनानं मागणी केली, शासनाला मागणी केली जाईल त्याप्रमाणे आयोजकांनी ती जमा करावी लागेल आणि अशा कुटुंबाला तो एक आधार द्यावा लागेल. अन्यथा असे जर आयोजक नाकारत असतील तर शासनाने या व्हिडिओचा विचार करून बैलगाडा शर्यतींना अटकाव करावा आणि या बैलगाडी शर्यतीसाठी त्या त्या ठिकाणची बंदी टाकावी की जे आयोजक असं काही करण्यास नकार देतील त्या आयोजकांना हे करणं भाग पाडावं. अन्यथा याला अपघातग्रस्त किंवा मृत्यू होणारे जे काही माणसं असतील त्यांच्या जबाबदारीला शासनानं ज्या पद्धतीचा आनंद लुटण्यासाठी मान्यता दिलेली आहे त्याचा विपर्यास होताना दिसतोय.
आणि तो होऊ नये म्हणून सर्व यात्रा कमिटींनी, आयोजकांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बॅरिकेड्स घालावेत. पुढं बैलांना थांबवण्यासाठी त्यांच्या तरतुदी कराव्यात. बैलगाडी क्षेत्रातील अपघातग्रस्तांना तातडीची मदत द्यावी. बैलगाडी क्षेत्रामध्ये चुकून एखाद्याचा मृत्यू झाल्यास त्याच क्षणी त्याच मैदानात अशा अपघातग्रस्ताची चौकशी करून कोणत्याही दवाखान्यामध्ये त्याची विचारपूस करून आयोजकांनी त्याची काळजी घ्यावी. नंतर त्याचं कुटुंब स्थिर होईपर्यंत थोडी थोडी रक्कम अशी कोर्टाच्या नियमानुसार की त्या मृत्यूचा जो अपघातग्रस्त जो आहे त्याच्या वयानुसार ती अपघाताची रक्कम विमा कंपनी ठरवते आणि ती अपघाताची रक्कम विमा कंपनी द्यायला सांगते समोरच्या पार्टीला. ती ती पा रक्कम ही आयोजकांना क्रमाक्रमाने भरावी लागेल. आणि जर असं जर कोर्टात खेचण्याची वेळ जर अपघातग्रस्तांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना जर येत असेल तर मात्र हे यात्रा भरवणं आयोजकांना खूपच महाग जाईल आणि असं जाऊ नये म्हणून एकदाच खर्च करा पण तो मजबूत करा. यात्रेचं ठिकाण अनेक ठिकाणी आपापल्या सोयीनुसार आपापल्या गावामध्ये केलं जातं. त्याच्याऐवजी महाराष्ट्रामध्ये ठराविकच ठिकाणी पाच दहा ठिकाणी असे काही चाकोरी किंवा मैदानं भरवा की जिथं परमनंट स्वरूपाचे बॅरिकेड्स, परमनंट स्वरूपाच्या बैल अडवण्याच्या जागा अशा असू शकतील, सुरक्षित असू शकतील, प्रेक्षकांना बघण्याच्या गॅलरी स्वरूपाच्या सोयी असतील आणि जिथं प्रेक्षक अपघातग्रस्त होणार नाही अशी ठिकाणं निवडली तरच हे जे शर्यतींचं जे पीक माजलेलं आहे ते पीक हे कंट्रोलमध्ये येईल आणि ठराविक कालामध्ये ठराविक ठिकाणीच मैदानं भरवली जातील. मग ती कितीही लाखो रुपयाची असो, जर अशी मैदानं अशा सुरक्षित ठिकाणी भरवली तर मात्र अपघाताचं प्रमाण निश्चितच कमी होईल आणि अपघात नाहीच झाले तर मात्र आयोजकांना कोणत्याही रकमेला झळ बसणार नाही, अपघातग्रस्तांना मदत करण्याची वेळ येणार नाही आणि ती येऊ नये अशी मीही अपेक्षा करतो. परंतु हा जर व्हिडिओ अपघातग्रस्तांपर्यंत पोचला तर मात्र नियमानुसार या आयोजकांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि साहजिकच मग याच्यामध्ये जर शासनाने दखल घेतलीच तर मग शासन कोणता निर्णय घेऊ शकते हे मलाही सांगता येणार नाही. परंतु या ठिकाणी माझ्या या व्हिडिओची दखल आयोजक, बैलमालक, बैलचालक या सर्वांनीच घेतली पाहिजे आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनीही स्वतःची काळजी घेतली पाहिजे. परंतु असं काही घडलं तर मात्र न्याय मागण्याचे दरवाजे सर्वांच्यासाठी खुले असतात. कुणीही अपघातग्रस्त झाल्यानंतर गप्प राहू नये. मग शरीराची मोडतोड इजा किंवा एखादा पार्ट जाणं, एखादा भाग मोडतोड होणं ही साधी सोपी गोष्ट नाही आहे आणि ती चांगली नाही. कारण मनुष्य प्राण्याला एखादा अवयव नसला तर त्याचं काय महत्त्व असतं हे आरोग्य गमावल्यानंतर समजतं आणि ते आरोग्य सुरक्षित राहावं असं मला वाटतं. आणि म्हणून मित्रांनो, सर्वांनीच आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि शासनाचे काही नियम आहेत त्यांचा परिपूर्ण अभ्यास करा आणि न्याय मागायला शिका. तुम्हाला न्याय नक्कीच मिळेल. मी या ठिकाणी माझ्या या व्हिडिओबद्दल कमेंटची अपेक्षा करतो आणि आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत जरूर कळवा. मी सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. Dr.Prakash Pawar, Karad, राहणार चचेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. धन्यवाद.